पहा, निमगावसावा रोडचं काम चालू आहे, निमगाव श- पारगाव. आणि एकही स्ट्रीट लाईट नाही, सगळे खड्डे रोडला खांडलेले. ज्यावेळेस एखादी टू व्हीलर येईन, फोर व्हीलर येईन किंवा अचानक काही गाड्यांच्या दुरुस्तीचा प्रॉब्लेम असतो, ही जर पाहिली वस्तुस्थिती तर काय एवढा मोठा खड्डा आहे आणि ह्या ग्रामपंचायतच्या स्ट्रीट लाईटी किंवा ह्यांच्याही कुठल्याही लाईट या रोडला नाही. या असं वातावरण, ह्या मेन रोड आहे गावचा. जरी अपघात जरी झाला तरी इथं कोणी पडलं किंवा काय घडलं तरी कळणार नाही आणि दिसणार सुद्धा नाही गाडी पडलेली. पहा आता पुढून जी गाडी आलेली आहे, टू व्हीलर जर एखादी बाजूनी चालली असेल आणि तिकडून पुढून जर फोर व्हीलर आली तर तिथे स्ट्रीट लाईटी स्ट्रीट लाईटी पूर्णपणे बंद आहे, काहीच दिसणार नाही. अशी परिस्थिती सध्या ह्या कामांची चालू आहे. पहा आता पुढून गाडी आलेली आहे. समजा इकडून टू व्हीलर जर आली तर काहीच दिसणार नाही त्यांना. आणि आजूबाजूला सुद्धा स्ट्रीट लाईट ग्रामपंचायतच्या पूर्णपणे बंद आहे. आता लाईट जरी बंद केली तर अशी वस्तुस्थिती होणार आहे बघा. आणि दोन्ही साईडला, याही साईडला का खड्डे आहेत आणि इकडे रोड खांडून ठेवलेला आहेत. सध्या पूर्णपणे गावच्या स्ट्रीट लाईटी पूर्ण बंद आहे. आता काय दिसणार यामध्ये सांगा. मेन रोडच्या स्ट्रीट लाईट पूर्णपणे आता बंद आहे.